हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. खूप दिवसांनी आज मोठा व्हिडिओ येतो आहे, व्लॉग येतो आहे, तोही घरचा. बाहेर जाऊन व्हिडिओ करणं तर आता शक्य नाही आहे या पावसामध्ये, कारण या कोकणामध्ये इतका प्रचंड पाऊस आहे ना की बस रे बस काय. त्यामुळे फोन काढायची बोलतात ना, कोणाचा फोन आल्यावर पण उचलू शकत नाही, तर व्लॉग घेणं खूप लांबचीच गोष्ट आहे. तर म्हटलं चला व्हिडिओ थांबवण्यापेक्षा काही ना काहीतरी म्हटलं चालू ठेवलंच पाहिजे, म्हणून सकाळपासूनच मी व्हिडिओला सुरुवात केली होती. आणि जास्त मोठा नाही करणार आहे व्हिडिओ, छोटाच करणार आहे. सो आता वाजलेले आहेत 11:15 आणि मी आताच 10 वाजता उठलेली आहे. थोडी कामं झाल्यावरती मी कॅमेरा ऑन केला आणि शूट घ्यायला सुरुवात केलेली. तर लादी वगैरे पुसून झालेली होती आणि नेमकी लाईट गेलेली त्यावेळेस. अंघोळ करायची बाकी होती, पूजा करायची बाकी होती. जेवण काय भाताला कुकर लावलाच होता, खिचडी भाताला. आणि कपडे तर तुम्ही बघू शकता, ही सगळ्या घरचेच बोलतात ना, घरोघरी आता सध्या तेच असणार आहे पावसाच्या काही महिने, 2, 4, 5 महिने. कारण पाऊस एवढा आहे ना की कपडेच सुकत नाही, लादी सुकत नाही, तर कपडे सुकणं हे तर खूप लांबचीच गोष्ट आहे. सो चला तर मग आता इथून व्हिडिओला सुरुवात तर केलेली आहे. तुम्ही सांगा मला कमेंट करून मी कुठले व्हिडिओ करू, काय करू, व्हिडिओ कसे केले पाहिजे, कसले असले पाहिजे, कसे नसले असले पाहिजे, असं तुम्ही कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि पावसाचा खूप आवाज येत होता ना, म्हणून मी व्हॉईस ओव्हर करते हा. तर तुम्ही म्हणाल इथे वेगळी माउथची ॲक्शन आहे आणि मी ओन व्हॉईस लावला आहे मागून, त्यामुळे तुम्ही समजून घ्या, कारण पाऊस खूप आहे इथे. मी पुढे दाखवलं आहे व्हिडिओमध्ये. तर काय करू काय नाही, काय करू काय नाही, चला म्हटलं करूया म्हणून आज थोडा व्हिडिओ घेतला 5 मिनटाचा, उद्या 6 मिनटाचा, परवा 7 मिनटाचा, असं करत आपला टाईमही वाढत जाईल, चांगला रिस्पॉन्सही येईल. जास्त काही मोठा व्हिडिओ केलेला नाही आहे मी, 7 मिनटाचाच केलेला आहे. तर बघा तुम्ही पुढे बघू शकता. तर इथे माझी अंघोळ वगैरे झाली होती, मी फ्रेश पण झाली होती आणि आता देवपूजा पण मी करून घेतली होती, उंबरठा पूजन वगैरे, तुळशीला पाणी वगैरे घातलं होतं. तर पाऊस एवढा आहे ना, भरपूरच पाऊस आहे, वाटतं थांबावं, थोडं ऊन यावं. आता किती दिवस झाले पाऊस पडल्यापासून ऊनच नाही आहे. तर देवपूजा बघा मी कशी केलेली आहे आणि कसं देवघर वाटतं तेही नक्कीच कमेंट करून सांगा. जोपर्यंत घरात अगरबत्ती लावत नाही, देवासमोर दिवा लावत नाही, तोपर्यंत घर घर वाटत नाही. बघा खूप मस्त प्रसन्न वाटतं अगरबत्ती लावल्यावरती, त्याचा वास 1.5-2 तास घरामध्ये दरवळत असतो.
परत मग दिवा असतो घरामध्ये, दिवसा दिवा आणि रात्रीचा दिवा खूप फरक आहे बघा हा तुम्ही एकदा. त्या बोक्या मस्त पावसाचा मज्जा घेत होता आणि पाऊस बघू शकता तुम्ही कसं हिरवंगार वातावरण झालेलं आहे. खूप भारी फिलिंग वाटतं हा पावसामध्ये, पण कंटिन्यू असला ना की बोर होतं माहिती आहे का. बाहेर घरात पण ओलावा सारखा असतो. आणि तुम्हाला माहिती आहे मी 2 दिवसामागे आहे ना हे झाड घेतलं होतं सदाफुलींचं स्वामींसाठी आहे, फक्त आणि फक्त त्यांच्यासाठी की त्यांना मला फुलं देता आली पाहिजे पूजा करताना. कालही मी एक दिलं होतं आणि आज जेमतेम दोनही नाही एकच फूल आलेलं होतं. चला ठीक आहे, काही नाही, एक तरी एक खुश आहे मी, त्यांना एक फूल का होईना देता आलं. याच्या आधी तर एकही नव्हता आणि 8 दिवसांनी पण नाही, 15 दिवसांनी जेव्हा भेटेल तेव्हा भेटेल ते फूल. आणि नंतर मग फूल बघा आता कालचं फूल पण मस्त फ्रेश दिसतंय बघा तुम्ही आता बघा तिथेच आहे, तुम्हाला दिसतंय, हां दिसतंय फूल, ते कालचं आहे, ते काल वाहिलं होतं मी त्यांना. आणि आता ही फूल मी त्यांच्यासाठीच ठेवणार आहे. ॲक्च्युली स्वामींना आवडतं पिवळं फूल, पण मी आणीन जास्वंदाचं फूल आहे ना ते आणीन मी. कसं आहे ते मोठं होत नाही जास्वंद, म्हणजे जास्वंदाच्या झाडाला जेमतेम एक दोनच जास्वंद येतात, त्यामुळे मी ते काही घेतलं नाही आहे, म्हटलं ते नंतर बघू म्हणून. तर इथे मी आता देवपूजा वगैरे मस्त करून झालेली होती आणि मी इथे निवांत बसली होती, काही कामं नाही काही नाही. सो करू काय म्हटलं चला तुमच्यासोबत थोडा गप्पा मारूया. तर बाहेरही खूप पाऊस आहे, कुठे जाऊ शकत नाही पहिली गोष्ट. फिरायला तर हा म्हणजे बोलतात ना विचार पण नाही केला पाहिजे की फिरायला जाणं म्हणजे आपण विचार करून जातो हे असते फोटो काढायचे तसे फोटो काढायचे, हा एन्जॉय करायचा तो एन्जॉय करायचा, पण तसं काहीही होत नाही बरं का. ठीक आहे, आणि त्यापेक्षा घरी राहूनच मजा केलेली बरी आणि पावसाचा आनंद घेतलेला बरा आहे. कारण बाहेर जाऊन आहे ना काहीच होत नाही, काहीच नाही, कारण एवढा पाऊस आहे ना की बस रे बस. तुमच्याकडे आहे नाही पाऊस माहीत नाही, कारण पण सातारा या साईडला आहे ना पाऊसच नाही आहे, फलटण या साईडला. आमच्याकडे खूप पडतो आहे पाऊस. थोडा जरा थांबला ना, एक दिवस ऊन आलं ना तर कपडे पण सुकतील, काही कामं असतात तीही करता येतात, सगळंच म्हणजे. आणि आता गणपतीही येत आहे, सो नेक्स्ट ब्लॉग मी साड्यांचे वगैरे साड्या घेईल, शॉपिंगचे वगैरे येईल. सो तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन व्हिडिओचे तुम्हाला येतील. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करत राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. माझ्या लाईफमध्ये काय घडलं होतं, काय घडतं आहे आणि काय घडणार आहे, नवीन प्लॅनिंग ते मी सांगीनच. व्हिडिओला मी स्टार्ट केलेलाच आहे. रोज शॉर्ट तरी किती टाकू ना शॉर्ट व्हिडिओ, तर त्यामुळे म्हटलं चला जरा वेगळं काहीतरी करूया. डेली routine डेली routine नाही ना तर नाही, पण काही ना काहीतरी म्हटलं टाकूया, तर म्हणून हा व्हिडिओ घेतलेला आहे मी. आणि तुम्हीही सांगा तुम्हाला कुठले व्हिडिओ बघायला आवडतील. आता नाही म्हणाल तरी माझे ह्या व्हिडिओ मी आता टाकण्याआधी 550 सबस्क्रायबर आहेत, खूप आहेत ते माझ्यासाठी, कारण ते काही न करता फक्त काही शॉर्ट्समुळे माझे एवढे सबस्क्राईब झालेले आहे, खुश आहे मी त्याच्यामध्येच. तर तुम्ही नक्की मला सांगा तुम्हाला कसले व्हिडिओ आवडतील कसले नाही. गणपतीचे वगैरे घेईन मी, चांगले चांगले शॉर्ट्स घेईल, तेही मुमेंट कॅप्चर करीन मी आणि तेही मी पोस्ट नक्कीच करीन. माझ्या मग काही आठवणी वगैरे, आमची लव्ह स्टोरी तुम्हाला बघायला आवडेल की नाही तेही तुम्ही नक्कीच सांगा. मी यांच्यासोबत ती शेअर करीन, यांना घेऊन शेअर करीन. ते त्यांच्या म्हणजे त्यांना आलेला अनुभव सांगतील माझ्याबद्दल आणि मी माझे मला तर खूप आवडेल शेअर करायला, पण तुम्हाला बघायला आवडेल की नाही हे नक्कीच सांगा. आणि अजून असं खूप काही रेसिपी ब्लॉग म्हणा, काही तांदळाच्या भाकऱ्या वगैरे खूप काही तुम्हालाही सांगा कुठला ब्लॉग बघायचा आहे कुठला नाही. चला तर मग इथे मी व्हिडिओ आता.